दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सामाजिक वनीकरण विभाग Nashik, निफाड वनपरिक्षेत्र तसेच के के वाघ विद्या भवन व ज्युनियर कॉलेज भाऊसाहेब नगर येथील हरित सेना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय हरित सेना उपक्रमाअंतर्गत एक दिवसीय निसर्ग पर्यटन सहलीचे आयोजन करण्यात आले होते. कळसुबाई शिखरानंतर रतनगड हे महाराष्ट्रातील सर्वाधिक उंच शिखरांपैकी एक असून या सहलीत के के वाघ विद्याभवन भाऊसाहेब नगर येथील हरित सेना विभागाच्या विद्यार्थ्यांनी भंडारदरा अभयारण्यात स्थित असलेल्या रतनगड हिल स्टेशनवर अवघ्या दोन तास दहा मिनिटात यशस्वी चढाई करत विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. निसर्ग पर्यटन सहलीदरम्यान विद्यार्थ्यांनी भंडारदरा धरण, घाटघर जलविद्युत प्रकल्प, कोकणकडा, रिव्हर्स वॉटरफॉल, सामाजिक वनीकरण विभागाचे eco city point, necklace fall तसेच आशिया खंडातील सर्वात खोल दरी म्हणून ओळखली जाणारी संधन व्हॅली या स्थळांना भेट दिली. यासोबतच बाराव्या शतकातील हेमाडपंथी स्थापत्यकलेतील अमृतेश्वर मंदिरालाही भेट देण्यात आली. विशेष म्हणजे यावेळी रतनगडाच्या ट्रेकिंग मार्गावर आढळणाऱ्या कागदी पिशव्या, प्लॅस्टिक कचरा व रिकाम्या पाण्याच्या बाटल्या गोळा करून के के वाघ भाऊसाहेब नगरच्या हरित सेनेच्या विद्यार्थ्यांनी पर्यावरण संवर्धनाचा अनमोल संदेश यावेळी दिला. निफाड वनपरिक्षेत्र मंडळ अधिकारी एन एन गांगुर्डे, वनरक्षक कल्पना पाईकराव, के के वाघ विद्याभवनचे हरित सेना प्रमुख गोविंद कांदळकर, अमोल वाघमारे तसेच छत्रपती विद्यालय रानवड येथील हरित सेना प्रमुख सचिन ढोली यांनी विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन केले. या निसर्ग पर्यटन सहलीसाठी सामाजिक वनीकरण विभागीय अधिकारी गणेश रणदिवे, निफाड वनपरिक्षेत्र अधिकारी सुनील भिलावे तसेच के के वाघ विद्याभवनचे प्राचार्य दिवाकर शेजवळ यांचे मोलाचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.